नमस्कार, Priyanka's vlog Marathi आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत. आजची आपली जी रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ती मेथीपासून तयार केलेली आहे. अतिशय पौष्टिक आणि चविष्ट अशी ही रेसिपी तयार होणार आहे. ही रेसिपी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी खूप पौष्टिक अशी आहे. लहान मुलांना शाळेच्या डब्यासाठी सुद्धा हा हेल्दी ऑप्शन आहे. चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक मोठा बाउल भरून मेथी घेतलेली आहे. ही मेथी मी व्यवस्थित स्वच्छ धुवून छान अशी चिरून घेतलेली आहे. याच्यामध्ये पाणी नाही आहे मेथीमध्ये. इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे मीडियम फ्लेमवर. त्याच्यामध्ये मी एक चमचा साजूक तूप घातलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण जी मेथी घेतलेली आहे चिरून, ती मेथी परतून घेणार आहे मी. तुपामध्ये मेथी मंद आचेवर दोन ते तीन मिनटं परतून घ्यायची आहे, जेणेकरून मेथीतला कच्चेपणा आणि कडवटपणा जो असेल तो निघून जायला मदत होते. इथे मेथीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि ही जी रेसिपी तयार होती आहे ही आपल्या सगळ्यांच्यासाठी, लहान मुलांच्यासाठी सुद्धा खूप पौष्टिक आहे. जे मुलं मेथीची भाजी खात नाही त्यांना हा छान ऑप्शन आहे. इथे मी व्यवस्थित ही मेथी दोन ते तीन मिनटं परतून घेतलेली आहे तुपामध्ये. अशा प्रकारे छान अशी परतून झालेली आहे. आता मी गॅस बंद करणार आहे आणि ही जी तुपात परतलेली मेथी आहे ती व्यवस्थित थंड होऊ देणार आहे. आता आपण या नमकीनसाठी जे पीठ आहे ते तयार करायला घेऊया. इथे मी एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, घेते मी पाव कप.
त्याचबरोबर इथे बारीक रवा.
त्याचबरोबर याच्यामध्ये एक चमचा जिरे घातलेले आहे. इथे जिरे पावडर वापरली तरीसुद्धा चालणार आहे आणि क्रश करून घेतलेला ओवा घालणार आहे. त्याचबरोबर इथे मी हळद पावडर घालते अर्धा चमचा, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर वापरते. इथे काळी मिरी पावडर घातलेली आहे पाव चमचा, त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठ आणि एक चमचा मी इथे पिठी साखर घालते. पिठी साखर ऑप्शनल आहे, पण पिठी साखरेने थोडंसं चव वाढायला मदत होते या पदार्थाची, त्यामुळे मी इथे पिठी साखर ॲड केलेली आहे. आता पिठामध्ये हे सगळे मसाले आणि मीठ व्यवस्थित एकत्र करून घेते.
हे सगळं छान एकत्र झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मोहन घालायचं आहे तुपाचं. आता हे तूप मी रूम टेम्परेचरचं वापरणार आहे. इथे दोन चमचे मी साजूक तूप घालणार आहे. गरम करायचं नाही आहे, रूम टेम्परेचरला असलेलंच तूप वापरायचं आहे. तुपामुळे आपलं जे हे नमकीन बनणार आहे ते अजूनच खुसखुशीत आणि छान असे टेस्टला बनणार आहेत, त्याच्यामुळे तूपच वापरायचं आहे शक्यतो. हे व्यवस्थित पिठाला लावून घ्यायचं आहे तूप, छान असं हाताने चोळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी चोळून घेते आहे पिठाला तूप, छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. आता आपण याची मूठ तयार होतीये का ते बघूया. याची मूठ तयार झाली की हे व्यवस्थित एकत्र झाले असं समजायचं. अशा प्रकारे हे व्यवस्थित एकत्र झालेलं आहे. तूप आणि पीठ छान असं तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण जी मेथी तुपात परतून घेतली आहे ती ॲड करणार आहोत. मेथी ही व्यवस्थित अशी या पिठामध्ये मिक्स करून घेते. अशा प्रकारे एकसारखी ही मेथी जी आहे ती पिठामध्ये व्यवस्थित एकजीव होईल. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून मस्त असा मऊसूत गोळा तयार करायचा आहे पिठाचा. आपण पोळीला जसं पीठ मळतो त्याप्रमाणे असा मऊ गोळा छान तयार करायचा आहे. खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ करायचं नाहीये. अशा प्रकारे छान असा गोळा तयार झालेला आहे. दहा मिनटं मी झाकून ठेवते. इथे मी दोन चमचे आरारूट पावडर घेतलेली आहे आणि दोन चमचे तूप घेतलेलं आहे, साजूक तूप. आरारूट पावडरऐवजी तुम्ही इथे कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरू शकता. याची एक मस्त अशी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. साठा करण्यासाठी, साठा लावण्यासाठी आपण तयार करून घेतलेला आहे. दहा मिनिटांनंतर व्यवस्थित असं पुन्हा एकदा मी हे पीठ मळून घेते. Priyanka's vlog Marathi या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन पदार्थ, चविष्ट आणि अगदी चमचमीत पदार्थ घरच्या साहित्यात कसे तयार करायचे ते बघायला मिळतील.
आता इथे मी या पिठाचे समान भाग करून घेते आहे, जेणेकरून आपल्याला लाटायला अगदी सोपं जाईल. हे जितके समान भाग करता येतील, दोन चार तितके करून घ्यायचे आहेत. माझं पोळपाट ज्या आकाराचं आहे त्याप्रमाणे मी करून घेते. याच्यापेक्षा छोटे किंवा मोठे जरी करून घेतले तरीसुद्धा चालणार आहेत. तुम्हाला व्यवस्थित लाटता येतील असे हे एक समान गोळे तयार करून घेतलेले आहेत मी. आता लाटण्याने मी हे व्यवस्थित अशी पातळ अशी पोळी लाटून घेतलेली आहे. आपण जशी पोळी लाटतो त्याप्रमाणे पातळ असे लाटून घेतलेले आहे. याला मी कुठेही तूप, तेल किंवा पीठ लावलेलं नाही आहे. तुम्हाला जर गरज पडली तर तुम्ही थोडंसं मैदा किंवा पीठ, गव्हाचं पीठसुद्धा भुरभुरू शकता लाटताना, जेणेकरून चिकटू नये आपल्या पोळपाटाला. आता आपण जी पेस्ट किंवा साठा तयार करून घेतलेला आहे तो अशा प्रकारे या पोळीवर लावून घ्यायचा आहे. इथे मी एकसारखा सगळीकडे लावून घेतलेला आहे साठा. आता या बाजूने एक फोल्ड करून घेते मी, इकडून एक फोल्ड केला, अशा प्रकारे हलक्या हाताने दाबून घेतलेला आहे ते फोल्ड एकावर एक, अशा प्रकारे वरून एक आणि खालून एक, अशा चारही बाजूंनी असं फोल्ड करून घेतलेला आहे. चौकोन तयार झालेला आहे हा. आता पुन्हा एकदा आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. इथे मी गॅसवर तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. अशा प्रकारे लाटून घेतल्यानंतर अशा प्रकारे पुन्हा एकदा ही पोळी तयार झालेली आहे. चौकोनी किंवा आयताकृती अशी पोळी तयार झालेली आहे ही. पुन्हा एकदा अशा प्रकारे मी साठा लावून घेते आणि फोल्ड करते याला. असा एक फोल्ड दिला, पुन्हा एकदा इकडून एक फोल्ड देते आणि हलक्या हाताने प्रेस करून घेते, एकावर एक असे फोल्ड छान असे. आणि हलक्या हाताने आता आपल्याला हे एकदा लाटण्याने प्रेस करून घ्यायचे, जेणेकरून हे ओपन होऊ नये तळताना, व्यवस्थित असं छान याला आकार येण्यासाठी हे इतक्या जाडीचं असं आपण ठेवलेलं आहे. हे खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त जाड ठेवायचं नाही, असं मीडियम साईजमध्ये ठेवायचं आहे, मुडी मीडियम जाडीचं. आता मी अशा प्रकारे काप करून घेते याचे. कोणत्याही आकारात काप केले तरीसुद्धा चालणार आहे. मी अशा प्र प्रकारे उभट काप करून घेते याचे.
हे अशा प्रकारे याचं टेक्स्चर दिसतं आतल्या बाजूने. अशा प्रकारे सगळे करून घेतलेले आहेत मी नमकीन तयार. आता मीडियम फ्लेमवर आणि मीडियम गरम तेलामध्ये हे तळून घ्यायचे आहेत. हे तेल खूप जास्त गरम नाही किंवा खूप कमी गरम नाही आहे, हे मीडियम गरम तेल आहे. याच्यामध्ये मीडियम फ्लेमवर अशा प्रकारे तीन ते चार मिनटं व्यवस्थित तळून घेतलेले आहेत. हे तेलामध्ये टाकल्या टाकल्या हलवायचे नाही, एक मिनिटभर त्यांना व्यवस्थित असं तळून द्यायचे आणि मगच हे हलवायचे आहेत. अशा प्रकारे छान असे लेयर्स सुटलेले आहेत आपल्या नमकीन्सला. अशा प्रकारे तळून तयार झालेले आहेत आपले मेथीचे पौष्टिक नमकीन. तुम्ही नक्की ट्राय करा आणि Priyanka's vlog Marathi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कमेंट मला नक्की कळवा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली.
Thank you.
धन्यवाद.